kingaon येथील बसस्थानकावर दुचाकी आणि एका पिकअप मालवाहू वाहनाचा अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार बावीस वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचाराकरिता तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हा अपघात सोमवार दिनांक वीस octomber रोजी दुपारी घडला होता. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक वीस octomber रोजी सायंकाळी सात वाजता चारचाकी पिकअप वाहनधारक स्वतःचे वाहन घेऊन हजर झाला आहे. kingaon या गावातील बसस्थानकावर सोमवारी दुपारी पल्सर दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस ई जे एकवीस सत्तरद्वारे आदित्य उर्फ बाळा प्रमोद पाटील वय बावीस राहणार kingaon बुद्रुक हा तरुण बसस्थानकावर येत होता. तर यावलकडून चोपड्याकडे विद्युत खांब घेऊन पिकअप वाहन क्रमांक एम एच एकोणावीस बी एम त्रेचाळीस बत्तीस घेऊन चालक जात होता. दरम्यान या दोन्ही वाहनाचा बसस्थानकावरच अपघात घडला. या अपघातामध्ये आदित्य उर्फ बाळा पाटील हा गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने उपचाराकरिता गावातीलच रुग्णालय व नंतर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आले. जळगाव रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर या अपघातानंतर पिकअप वाहन चालक हा वाहन घेऊन yawal पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. तर मयत याचा मृतदेह आता जळगावहून kingaon येथे आणला जाईल व रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. मयत तरुणाच्या पश्चात आई, दोन लहान भाऊ, आजी आजोबा असा परिवार आहे. त्याच्या अशा मृत्यूमुळे kingaon गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. हा तरुण दिवाळीच्या सुट्यानिमित्त रविवारीच घरी आला होता व तो वापी येथे कंपनीत नोकरीला होता. दरम्यान रविवारी दिवाळीच्या सुट्टीसाठी घरी आलेल्या तरुणावर सोमवारी काळाच्या झडपेत त्याचा मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.